श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय वीसवा आध्यात्मिक शाळेत प्रवेश. माझ्या साळ्याची मुलगी पूजा हिने गीतेमधील गुपिते म्हणून दाखविली. ती चार पाच वर्षाची असेल. तिने सांगितलेली गुपिते व श्रींनी सांगितलेली माहिती थोडीफार मिळती जुळती वाटली. माझ्या मनात विचार आला की श्री मला अगदी तिच्यापेक्षा लहान समजून अक्षर ओळख करून देत आहे, बाराखडी सांगत आहे. लहान मुलाला जसे आपण शिकवितो त्याचप्रमाणे श्री अध्यात्माची ओळख करून देत आहे. त्यांनी हे दाखवून दिले की ती इतकी लहान असून देखील गीता सांगू शकते आणि तुझे वय सत्तेचाळीस वर्ष असून तुला अक्षर ओळख सुद्धा नाही, तुला अजून कितीतरी शिकायचे आहे. यवतमाळ येथे दिनांक वीस दहा दोन हजार तीनला श्री स्वामी समर्थ केंद्रात संध्याकाळी आरती सुरू असताना गेलो. तिथे भक्तमंडळी श्री स्वामी समर्थांचा जप करीत होते. त्यांनी म्हटलेली अष्टके ऐकून असे वाटले की मी बालवाडीतील विद्यार्थी झालो आहे. बालवाडीतील विद्यार्थ्यांचा पहिला दिवस जसा असतो तसा हा माझ्या बालवाडीतील पहिला दिवस आहे. श्रींनी आध्यात्मिक ज्ञान घेण्याकरिताच जणू मला शाळेत पाठविले आहे. श्रींनी अगोदर आध्यात्मिक पुस्तक दिले, ते माझ्याकडून लिहून घेतले. शाळेत जायचे अगोदर जसे आपण आपल्या मुलास वही, नोटबुक, पुस्तक विकत घेऊन देतो त्याचप्रमाणे श्रींनी मला अध्यात्म म्हणजे काय याचे अगोदर पुस्तक दिले, शाळेत टाकले. ते अध्यात्म शिकण्याकरता मला श्रींनी शाळेत पाठवण्यास सुरुवात केली. श्रींना भक्ताची काळजी असते. आपल्या मुलास अध्यात्म कळावं, त्याला पडलेले प्रश्न समजावे म्हणून अगोदर पुस्तक लिहून घेणारे श्री वेगळेच. माझ्यासारखे असंख्य भक्त अज्ञानी आहे, ते शिकलेले नाही, त्यांनी शाळेत प्रवेश घेतला नाही, परंतु त्यांना देखील ज्ञान व्हावे, ते सुरक्षित व्हावे, त्यांच्या समस्या सुटाव्यात, ते आनंदी राहावे, ते सुखी राहावे, त्यांच्या जीवनात कुठलीही कमतरता राहू नये, त्यांनीही परिपूर्ण जीवन जगावे म्हणून श्रींनी अगोदर पुस्तक लिहून घेतले. सर्वांना अगोदर आध्यात्मिक ज्ञान वाचू दे, म्हणजे अध्यात्माची तोंड ओळख लोकांना होईल व ते देखील परिपूर्ण जीवन जगतील अशी श्रींची इच्छा असावी असे मला वाटते. श्रींनी माझ्याकडून जे लिहून घेतले त्याचे वाचन करण्याचा पहिला दिवस रविवार व तारीख होती सव्वीस दहा दोन हजार तीन. माझ्या मनात आले की श्रींनी जे माझ्याकडून लिहून घेतले ते आपण वाचावे. त्यामुळे मी रविवारी त्याचे पारायण केले. त्या दिवशी भाऊबीज होती. जे बीज आपल्याला श्रींनी दिले ते पेरण्याचा दिवस भाऊबीज. या दिवशी बीजेला सर्व बहिणी ओवाळतात, त्यानंतर भावाला ओवाळतात व भाऊ बहिणींना ओवाळणी टाकतो. मला असेच वाटले आज भाऊबीज, मी सुद्धा बीजेला ओवाळावे. जे श्रींनी अमृत दिले आहे, जे श्रींनी प्रासादिक ज्ञान दिले आहे त्याचे पारायण करावे. म्हणजे जशी भाऊ ओवाळणी टाकतो तसे श्री देखील मला ओवाळणी टाकतील. मी आशीर्वाद मागितला भाऊंना. त्यांनी म्हटले श्रींचा तर आशीर्वाद आहेच, परंतु मी त्यांना म्हटले, मला गणेशाचा देखील आशीर्वाद पाहिजे, कारण कुठलेही काम करताना गणेशापासून सुरुवात होते. सर्व देव देवतांचा आशीर्वाद श्री गणेशाला आहे. तो आधी आहे व अंत आहे. तो शंकर पार्वतीचा मुलगा असून देखील त्यांच्या लग्नाच्या वेळी तो उपस्थित होता. या गणेशाचा आशीर्वाद घेऊन श्रींनी लिहून घेतलेले पुस्तकाचे पारायण केले. पारायण आटोपले. माझी छोटी बहीण व तिचे पती श्री राजेंद्रराव आसरे यांची मी वाट पाहू लागलो. श्री राजेंद्रराव दुपारी बारा वाजता आले. त्यांनी एका वेगळ्या पानावर लिहिलेली आरती मी श्रींच्या फोटोसमोर बसून म्हणायला सुरुवात केली. आरती म्हणत असताना हृदयात कालवा कालव व्हायला सुरुवात झाली. अश्रू बाहेर पडणार इतक्यातच छोटी बहीण, तिचा धीर, जाऊ वगैरे मंडळी आली. मी आरती तिथेच संपवली व आता आपण सर्वजण आरती म्हणूया म्हणून मी उठलो. मला माहीत होते की मी आरती करूच शकणार नाही, मी आरती धरू शकणार नाही, कारण हृदयात कालवा कालव सुरू झाली होती. म्हणून छोट्या बहिणीला आरती तू कर असे सांगितले. तिने आनंदाने हो म्हटले व आरतीला सुरुवात झाली. काही वेळपर्यंत तिने आरती ओवाळली. नंतर तिने दुसऱ्याला आरती धरावयास लावली. असेच उपस्थित प्रत्येकजण आरती धरून श्रींचा आशीर्वाद मिळवू लागला. अशा रीतीने आरतीचे स्वरूप महाआरतीत निर्माण झाले. ती आता साधी आरती राहिली नव्हती, तर तिला जनसागराचे रूप प्राप्त झाले होते. घरातील प्रत्येक सदस्य महाआरतीत समाविष्ट झाला होता. आता घराला उत्सवाचे रूप प्राप्त झाले होते. घर मंदिर झाले होते. श्री गजाननाची उपस्थिती, श्री स्वामी समर्थांची उपस्थिती, श्री राम लक्ष्मण सीता माईची उपस्थिती, श्री दत्ताची उपस्थिती जाणवत होती. श्रींना मी आग्रहाची विनंती केली, तुम्ही सर्व संतांना देवांना घेऊन या व त्यांना पोटभर जेवू घाला. सर्व देव व संत संतुष्ट झालेच पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. श्रींनी माझे ऐकले व सर्वजण आनंदात जेवले व संतुष्ट देखील झाले. आता तुम्ही म्हणाल याला पुरावा काय आहे? तर याला पुरावा म्हणजे दुसऱ्याच दिवशी मला आध्यात्मिक शाळेत बालवाडीतील प्रवेश मिळाला व पहिल्या दिवशी श्री स्वामी समर्थ सारामृत दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार तीनला वाचले. एकवीस अध्यायाचे सारामृत हा पहिला धडा वाचला. माझ्याजवळ सारामृत नव्हते, ते मी घेतले श्री स्वामी समर्थ मंदिरातून. साडे दहा वाजता माझे एकवीस अध्यायांचे पारायण आटोपले. लगेच आरतीला सुरुवात केली. हातात पोथी घेऊनच हृदय मंदिरातील ज्योत ओवाळीत मी आरती म्हणायला लागलो. आरती संपल्यानंतर श्री स्वामी समर्थ हा जप मी सर्व भक्तांसोबत म्हटला. प्रसाद श्रींच्या मंदिरात श्री कडूनच घेतला. धडा आपण वाचायचा, आपण वाचल्यामुळे शाबासकी म्हणून श्री स्वामी समर्थांनी प्रसाद घ्यावायचा व त्याची गोडी, त्याचा आनंद प्राप्त कसा करवायचा हे शिकविले श्रींनी. याच देहात, याच पृथ्वीवर वैकुंठ सुख भक्त कसे अनुभविता हे समजले. महाआरती सुरू असताना हे समजले श्री स्वामी समर्थ मंदिरात.
हे कळले ज्ञानेश्वर मंदिरात. याच संसारात याच देही वैकुंठ सुख प्राप्त झाले. वैकुंठ सुख याहून वेगळे असेल असे मला तरी वाटत नाही. तुम्ही सतत आनंदी असणे, हीच दिवाळी साजरी करणे, रोज परमेश्वराची आरती करणे, त्या परमेश्वरातच रममाण होणे व अन्य दुसरे कोणतेही विचार न येता आपण कुठे बसलो याचे भान नसणे, स्वतःला विसरून जाणे हाच आध्यात्मिक आनंद तर नसेल. श्री गजानन महाराजांची इच्छा, शक्ती व प्रेम इतके जबरदस्त आहे की त्यांनी ठरविले ते होणारच. त्यांनी ठरविले याला आपण भक्त करावायचे. त्यांनी स्वतः गुरुमंत्र दिला, ओंकारमय भाकर चारली व विभूती देखील दिली. आपला भक्त अज्ञानी राहू नये, त्याला ज्ञान देण्याची जबाबदारी आपली आहे व ती पार पाडावयास पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या भक्ताला शाळेत घातले. श्रींनी ठरविलेल्या शाळेत मला जावेच लागले. मी गेलो होतो स्वामी समर्थांना धन्यवाद द्यायला, परंतु मला कुठे माहीत होते की श्री गजानन महाराजांनी मला आध्यात्मिक शाळेत पाठविले आहे. जेव्हा चार वर्षाची पूजा मला गीता सांगायला लागली तेव्हा आठवले की श्रींनी माझे नाव आध्यात्मिक शाळेतील बालवाडीत घातले आहे. भक्त किती पारंगत आहे, सर्व कामे शिस्तीत चाललेली आहे. शाळेतील सगळे भक्त शिस्तीत प्रार्थना, अष्टके, आरती, जप करीत होते. त्यांची आतरता मनाला आकर्षित करीत होती. मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले होते. तिथल्या संपूर्ण वातावरणात सुगंध दरवळत होता. तो भक्तीचा, प्रेमाचा, ज्ञानाचा आणि शिक्षक होते श्री स्वामी समर्थ. गुरु होते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आसनावर बसले होते. त्यांची करडी नजर सर्व ते भक्तावर स्थिरावली होती. कोण भक्त कसा वागतो, कोण काय म्हणतो, कोणाच्या मनात काय गोंधळ चालू आहे ते सर्व काही पाहत होते. श्री स्वामी समर्थांच्या नजरेकडे मी का पाहू शकत नाही याचे इंगित आज मला कळले. बालवाडीतील छोटेसे बाळ शिकायच्या नजरेला नजर कशी भिडवू शकणार? त्याला गुरुची आदरयुक्त भीती सतत राहणार. श्री गजानन महाराज माझी आई आहे. तिच्या कडेवर खेळायला मला नेहमीच आवडते. तिचा धाक मला कधीच वाटला नाही. ती मला सतत प्रेमच देत आली. तिला प्रेम देण्याशिवाय दुसरे सुचतच नव्हते. बालक कसेही वागले तरी ती आपल्या बाळावर प्रेमच करते. परंतु नुसते प्रेम करूनही चालत नाही. बालकाचे लाड पुरवायचे असते, परंतु त्यांच्यात शिस्त देखील निर्माण करायची असते. त्याला ज्ञान देखील द्यायचे असते. नाहीतर तो समाजात वावरू कसा शिकेल? समाज त्याची टिंगल करणार नाही काय? आपल्या मुलाची केलेली टिंगल कोणत्या आईला आवडेल? माझ्या गुरुमाऊलीला हे सर्व माझ्यावरील प्रेमामुळे करावे लागत आहे. तिला तिचा बालक दूर गेलेला तरी कुठे आवडते? मी शाळेत गेलो तरी ती तेवढा वेळ किती अस्वस्थ राहत असेल. बालकाला त्याची कल्पना नसते. बालक शाळेतील गमती पाहण्यात, सवंगड्यासोबत खेळण्यात, आपल्या गुरुने शिकवलेले आपल्या आईला सांगण्यात दंग असतो. माझ्या सद्गुरू माऊलीने मला बोलणे शिकविले, माझे लाड केले, मला निरनिराळी पक्वाने दिली व पुढेही देतच राहणार.
आईचे तृण कधीच फिटू शकत नाही. तिची आठवण बालकाला होणार नाही असे कधी घडणार नाही. माझी गुरुमाऊली प्रेमसागर आहे. नुसता प्रेमाचा वर्षाव करणारी नसून प्रेमात पूर्णपणे डुबवणारी आहे. ती रागवली तरी तिचे प्रेम असते हे मला लक्ष्मीपूजनालाच जाणवले. सद्गुरु माऊलीचे उपकार न फेडण्यासारखे आहे. मला तिने जे सांगितले ते इतरांना माहीत सुद्धा नाही. मला शंका यायची, माझी माऊली गांजा का पिते? परंतु तिने सर्व भ्रम दूर केला. ती फक्त लोक कल्याणाचेच कार्य करते, कारण तिचे ते ध्येय होय. सर्व भवन्तु सुखिनः. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.